नमस्कार मित्रांनो, आज बनवते चटपटीत अगदी झटपट होणारा mumbaistyle वडापाव. त्यासाठी मी बटाटे उकडून घेतलेत, साहित्यामध्ये घेतले लसूण घेतली आहे, इकडे कढीपत्ता घेतलाय, थोडंसं अद्रक घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे आणि मिरच्या घेतल्या आहेत. तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत, साध्या आहेत म्हणून मी थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत. अगोदर आहे ना लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची आणि जिरं बारीक वाटून, बारीक म्हणजे जाडसर वाटून घेणार आहे. बघा जाडं भरडं वाटून झालेलं आहे. बटाटे जे घेतलेत ना ते गरमच आहेत, त्याच्यात टाकून घेते अगोदर. आता हे ना आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. मग आपला बटाटा छान मिक्स करून झालेला आहे. फोडणीसाठी आहे ना मी छोटीशी कढई ठेवली आहे, थोडंसं तेल टाकते. तेल बघा छान तापले, मोहरी टाकते. मोहरी छान तडकली ना की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते, थोडंसं हिंग, लसूण, मिरची, कोथिंबीर चा जो ठेचा केलाय तो याच्यामध्ये फ्राय करून घेते. हा ठेचा खमंग परतवून घेतला ना की वडापाव सुद्धा एकदम खमंग होतो. थोडीशी हळद टाकते, मग आपला ठेचा छान परतवून झालेला आहे. गॅस बंद करून हा ठेचा ह्या बटाट्यामध्ये टाकतेय. मग ह्याच्यामध्ये आहे ना मी खूप सारी कोथिंबीर टाकतेय. आल्याचा तुकडा घेतला होता ना तो मी वरून किसून टाकणार आहे. आता हे आहे ना छान मिक्स करून घेते अगोदर. हे आपलं छान आहे ना मिक्स करून झालेलं आहे. आता जेवढ्या आकाराचे आपल्याला गोळे करायचे आहेत म्हणजे वडा पाहिजे तेवढ्या आकाराचं आपण ते करून घ्यायचंय. छान हे करून घेते. आता हे आहे ना एक एक करून छान सगळे तयार करून घेते अगोदर. आपल्या टिक्की आहेत ना तर छान करून तयार करून झालेले आहेत. एक वाटी चण्याचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ टाकते, थोडी हळद टाकते म्हणजे वड्यांना कलर खूप छान येईल. थोडासा ओवा घेतलाय मी आणि तो मी ओवा टाकते. मी ना तेल तापत ठेवलंय तर तेलाचं कडकडीत मोहन आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता आहे ना हे आपल्याला छान हा मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं तेलाचं मोहन टाकलंय, पाणी थोडं थोडं टाकून हे भिजवायचंय पीठ.
बघा आपलं बॅटर आहे ना खूप छान तयार झालेलं आहे. तेलसुद्धा खूप छान तापलेलं आहे. आता एक टिक्की आहे ना ही मी या बॅटरमध्ये टाकते, तेलामध्ये सोडणार आहे. तेल पण बघा छान कडकडीत तापलेलं आहे. हा बाजूला जो चुरा आला आहे ना त्याची मी चटणी बनवणार आहे. बघा आपले छान वडे तयार झालेले आहेत. हा चुरा आहे तो आधी बाजूला काढून घेते, मी त्याची चटणी करता येईल. जसा जसा चुरा निघेल तसा तसा तो बाजूला काढून चटणीसाठी बाजूला ठेवून देते. वडे सुद्धा आपले छान तयार झालेले आहेत. बाकीच्या सारणाचे वडे आहेत ना ते सगळे करून घेते अगोदर. मित्रांनो, घरगुती पद्धतीने सोड्याचा वापर न करता झटपटीत होणारा वडा, आपला वडा तयार झालेला आहे. आणि वड्याच्या साहित्यामध्ये म्हणजे जे राहिलेलं होतं त्याच्यातून जी शेव निघाली आहे किंवा जो चुरा निघाला आहे त्याच्यामध्ये थोडीशी लसूण घेऊन ह्याची मी चटणी बनवतीये. चुरा राहिला होता तो चुरा घेतेय, लसूण, थोडंसं मीठ आणि घरगुती मसाला. चुऱ्यापासून बनवलेली चटणीसुद्धा छान तयार झालेली आहे, काढून घेते. चुऱ्यापासून बनवलेली चटणी आणि मस्तपैकी वडा.
मित्रांनो, सोप्या पद्धतीने बनवलेला घरगुती वडापाव पण mumbaistyle. वड्याचा चुरा जो उरला होता त्या चुऱ्यापासून बनवलेली ही चटणी आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला हा वडा. ही recipe तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर ठोका लाईक आणि करा सबस्क्राईब. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.